नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी योगेश जाधव तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आपल्या YJS Vision Education YouTube चॅनलवरती. आजचा व्हिडिओ हा जवाहर नवोदय विद्यालय निवड परीक्षा 2025च्या सेकंड लिस्ट बाबतचा आहे. काल संध्याकाळी काही ठराविक जिल्ह्यातील काही ठराविक विद्यार्थ्यांना जवाहर नवोदय विद्यालय त्या ठिकाणच्या असणाऱ्या जिल्ह्यातील नवोदय विद्यालयातून फोन गेले. आज सकाळी मात्र अनेक जिल्ह्यातील किंवा सर्व जिल्ह्यातील असणाऱ्या सेकंड लिस्टमध्ये जे काही विद्यार्थी वेटिंगमध्ये होते त्या विद्यार्थ्यांसाठी पालकांना कॉल गेलेले आहेत आणि त्यांना नवोदयमध्ये निवड झाल्याची सूचना त्या ठिकाणी देण्यात आलेली आहे. आपल्याही अकॅडमीतील आत्ता व्हिडिओ करेपर्यंत एका विद्यार्थिनीचं त्या ठिकाणी सिलेक्शन झालेलं आहे, तिचंही माझ्याकडून अभिनंदन. आणि ज्यांचे ज्यांचे नंबर या सेकंड लिस्टमध्ये लागलेले आहेत त्या सर्वांचं माझ्याकडून अभिनंदन आहे. तर बघा, नवोदय परीक्षा 2025 सेकंड लिस्ट जाहीर झालेली आहे. पण काही लोकांचा एक प्रश्न आहे की सर, आमच्या विद्यार्थ्याला त्या मुला इतकी त्या मुली इतकी मार्क आहेत, पण आमच्या विद्यार्थ्यात सिलेक्शन झालेलं नाही, कारण काय? तर तेच मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आता काही विद्यार्थ्यांना मार्क जास्त आहेत, काही विद्यार्थ्यांना कमी आहेत. कमी असून सुद्धा विद्यार्थी सिलेक्शन झालेलं आहे आणि जास्त मार्क असून सुद्धा सिलेक्शन झालेलं नाही, कारण ह्या वर्षी सगळ्यांना माहित आहे नवोदयची मार्क सगळ्यांना समजलेले आहेत. आता उरतो प्रश्न, जास्त मार्काचा विद्यार्थी पाठीमागे राहिला आणि कमी मार्काचा विद्यार्थी लागला, तर हे लक्षात घ्या. आता एवढी डिटेल माहिती आणि ह्या नवोदय विद्यालय सिलेक्शन ज्या काय क्रायटेरिया आहे तो अनेकांना माहिती नाही. मी माझ्याच विद्यार्थिनीची 97.5 मार्क्स पडल्यात, पण अजूनही त्यांना कॉल आलेला नाही. पण एक दुसऱ्या लिस्टमध्ये 97.5च्या असणाऱ्या एका विद्यार्थ्याचा फोन आलाय मला की सर माझी निवड झाली, ही मुलगी आहे, हा मुलगा आहे आणि दोन्हीही कशा आहेत, शहरीच्या आहेत. शहरीला मुलगा मुलगी असं शक्यतो काय प्रकार बघितला जात नाही, ज्यांचं मेरिट जास्त असतं त्यांचं घेतलं जातं. पण दोघांनाही समान गुण आहेत. मुलापेक्षा मुलीला प्राधान्य द्यायला पाहिजे होतं, कारण मुलींची संख्या 33% त्या ठिकाणी आरक्षित जागा भराव्याच लागतात त्या ठिकाणी 35%. तर मुलगा 97.5, मुलगी 97.5, पण झालं मुलाचं सिलेक्शन, मुलीचं का झालं नाही? तिच्या आईचा प्रश्न होता, म्हणजे माझ्याच पालकांचा. अशा अनेकांचे फोन आलेत, ह्याच्या अगोदर पण आलं होतं जेव्हा मेरिट डिक्लेअर झालं होतं तेव्हा, आणि आत्ता सुद्धा फोन आलेत की सर असं का? तर सांगतो, लक्षात घ्या, ह्या विद्यार्थ्याला तुम्हाला माहित आहे बुद्धिमत्ता, गणित आणि मराठी अशा पद्धतीने 3 विषय असतात. या विद्यार्थ्याला बुद्धिमत्ता 50 पैकी 50 गुण आहेत, गणितमध्ये 25 पैकी 25 गुण आहेत आणि मराठीत 2 प्रश्न गेले 22.5 गुण आहेत आणि एकूण त्याला 97.5 गुण आहेत. ह्या आमच्या मुलीला या ठिकाणी 48.75 गुण आहेत बुद्धिमत्तेत, गणितमध्ये 25 पैकी 25 आहेत आणि मराठीमध्ये 23.75 आहेत. जर काढली दोघांचे मार्क तर दोघांचे 97.5 मार्क्स होतात. आता तुम्हाला या ठिकाणी बदल दिसला असेल बघा, या कंपॅरिझन करायला तुम्हाला सोयीच जाईल. या ठिकाणी बुद्धिमत्ता आणि गणितमध्ये याला आउट ऑफ मार्क्स असल्यामुळं दोघांना मार्क्स सेम आहेत. मराठीत गेला वांदा नाही, तुमच्या मुलाचं सिलेक्शन झालं म्हणून समजा. इथून पुढच्या असणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांसाठी सूचना लक्षात घ्या, काही झालं तर ह्या दोन विषयात मार्क्स घालवून चालणार नाहीत. कारण आत्ता माझ्यासमोर गेल्या 4 वर्षातला अनुभव आहे माझा, मी अनेक वेळा मुलांना सांगितले ह्या दोन विषयाला पक्क करून टाका. मराठीत मार्क्स जातोच जातो, कितीही हुशार आणि कितीही ब्रिलियंट आणि कितीही अभ्यासू आणि कितीही व्यासंग वाचनाचा असला तरी मुलांचा मराठीमध्ये मार्क्स जातोच जातो. आम्हाला काय काय प्रश्न सुटत नाहीत, मुलांचं काय घेऊन बसलाय, त्यामुळं इथं मार्क्स जातोच. त्यामुळं ह्या दोन विषयात इथं बघा, इथं एक प्रश्न या ठिकाणी बुद्धिमत्तेमध्ये गेलेला आहे आणि त्यामुळे या मुलीचं सिलेक्शन झालेलं नाही. आणि याच असाच मुलांचा बेस जो असतो गुणवत्तेचा किंवा मेरिटचा, हा गणित बुद्धिमत्तेचा असतो. या विषयात ज्यांना मार्क्स जास्त त्याला पहिलं प्राधान्य दिलं जातंय, हे लक्षात घ्या. त्यामुळे इथं तुम्हाला समान गुण असतील तर तुम्ही कंपॅरिझन करा. आणि आता राहिला काही विद्यार्थ्यांना कमी गुण, काही विद्यार्थ्यांना जास्त गुण, ह्या ठिकाणी कॅटेगरी वाईज आरक्षणाचा त्या ठिकाणी विषय असतो. प्रत्येक तालुक्यातल्या प्रत्येक असणाऱ्या कॅटेगरी वाईज मुलांना त्या ठिकाणी प्राधान्य संधी द्यावी लागते. त्यामुळे एखाद्या मुलाला जास्त एखाद्या मुलाला कमी मार्क्स होऊ शकतात. त्यामुळे काही जिल्ह्यातली असणारे 97.5ची मुलंही लागलेली नाहीत, कारण काही जिल्ह्यातले असणारे 92-91चा सुद्धा मुलगा लागलेला आहे. त्यामुळं असं नाही, जिल्हा वाईज तालुका वाईज मेरिट वेगवेगळं राहतं. त्यामुळं असं समजू नका की तुमच्या मुलांची गुणवत्ता कमी आहे. कसं असतं, ही नवोदयची परीक्षा हा लॉटरीचा प्रकार आहे, लॉटरीचा प्रकार आहे, लक्षात घ्या. आणि लॉटरी माहिती आहे, नशीब 99% ह्या परीक्षेमध्ये एफर्ट्स असतात आणि 1%मध्ये लक हा प्रकार फॅक्टर ठरतो आणि आपल्या पोराचं नशीब आता नाही येईल म्हणायचं. पण अभ्यास केलेला वाया जाणार नाही, त्या विद्यार्थ्याला भविष्यात अशा वेगवेगळ्या सालां स्पर्धा परीक्षेमध्ये यश मात्र नक्की मिळणार आहे. तुम्ही नाराज होऊ नका. ज्या विद्यार्थी सिलेक्शन झालेलं नाही, अजून 3 डिसेंबर अखेरपर्यंत मुलांची भरती होत असते. सगळीच मुलं काय त्या ठिकाणी राहत नाहीत, काही मुलं सोडून जातात. त्यामुळं काही त्यांच्या कॅटेगरीचा विषय असतो किंवा फॉर्म भरताना चुका झालेल्या असतात, काही कागदपत्राचा विषय असतो, काही मुलांना अचानक कळतं की आपल्या पोरांना कोणता ना कोणता आजार आहे, त्यामुळे अचानक ॲडमिशन कॅन्सल होतात आणि त्यामुळं काय होतं, मेरिट अजून एखादा मार्कानं खाली येऊ शकतं. त्यामुळे नाराज व्हायची काही गरज नाही. ज्या विद्यार्थ्यांना कट ऑफ इतकी मार्क्स आहेत त्यांचा अजूनही चान्सेस आहेत थर्ड फोर्थ लिस्ट.
गेल्या वर्षी ऑगस्ट सप्टेंबरमध्ये माझे विद्यार्थी लागले, त्याच्या अगोदरच्या वर्षी माझी फक्त दिवाळीचे 8 दिवस राहिलेले सुट्टीला, तेव्हा विद्यार्थ्यांना लागले. तेव्हा अपेक्षा सोडू नका, शाळा कुठं चालल्या तिकडे चालू द्यात, यश मिळेल तेव्हा मिळेल, देवा भरोशावर ठेवून टाका. झालंय त्यांचा आनंद आहे, नाही झालेलं त्यांचासुद्धा त्यांना सुद्धा शुभेच्छा इथून पुढच्या भविष्यातल्या अभ्यासासाठी. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरायचं नाही आणि आपला चॅनल नेहमी जवाहर नवोदय विद्यालय स्कॉलरशिप परीक्षा अशा वेगवेगळ्या शाळां स्पर्धा परीक्षा, मंथन असेल, BDS असेल, NSS असेल, सगळ्या परीक्षांसाठी आपण काम करत असतो. सामान्य डोंगर वस्तीवरचा ग्रामीणचा असणारा चॅनल आहे, महाराष्ट्रातील तळागाळातील मुलांपर्यंत पोहोचण्यासाठी आपण काम करतोय. तर व्हिडिओ असे आवडल्यास लाईक कमेंट शेअर करायला विसरू नका आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा, कारण तुमचा एक शेअर एक सबस्क्राईब आमच्यासारख्या माणसांना प्रेरणा देतो. चला bye bye, good bye, take care, good bye. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय कर्मवीर, जय शिवराय.